shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी holikadahan केले जाते. holikadahan किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर holikadahan होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला holikadahan आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाने समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी सकाळीच हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, कर्ज, दुःख, वाईट शक्ती, जर आपल्या मुलांमध्ये काही दोष असतील तर ते दोषसुद्धा नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याचबरोबर वर्षभर आपल्या घरामध्ये भरभरून पैसा येणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तरी येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आणि म्हणूनच जो आहे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळायला लागेल. धनप्राप्तीसाठी होळीच्याच दिवशी आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे आपल्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळेल. त्याचबरोबर मोठ्यात मोठं कर्जसुद्धा आपलं फेडलं जाईल. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा. सकाळी दहा वाजता पिंपळाच्या पानांवर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहेत त्यांनी सकाळीच पिंपळाच्या झाडाखाली जावं आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करायचं. पण हे जे पाणी आहे ते आपल्या घरचं आपल्याला घेऊन जायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे. त्या कळशामध्ये आपल्याला शुद्ध प्यायचं पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध हे टाकायचं आहे आणि हे पाणी जे आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे आणि त्याच्या मुळाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत हे संपूर्ण पाणी जे आहे ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखालीच बसून जे आहे आपल्याला जो पण माता लक्ष्मीचा मंत्र येतो त्या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. किंवा तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकतात किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर ह्या सर्व सेवा करून झाल्यावर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या जीवनातल्या समस्या आपल्याला बोलायच्या आहेत. जर तुमच्या जीवनामध्ये कर्ज असेल तर तसं बोलायचं आहे, जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे, मुलांची, घराची, नोकरी, व्यवसाय ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या आपल्याला माता लक्ष्मीला बोलायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी बरोबर सकाळी दहा वाजता पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन करायचं आहे. नक्की करून पहा, तुम्हाला खूपच त्याचा चमत्कारिक असा फायदा मिळणार आहे.
त्याचबरोबर आपण होळीची पूजा करायला संध्याकाळी जाणार आहेत, तर पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून होळीची राख आपल्या घरी घेऊन यायची आहे. आणि ही जी राख असते किंवा त्याला भस्मसुद्धा म्हणतात, त्याला आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. आपली धनाची जी तिजोरी आहे ती कधीही रिकामी राहत नाही. त्याचबरोबर अगदी छोटीशी पुडीसुद्धा आपल्याला तयार करायची आणि ती पुडी आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. असं केल्यामुळे सुद्धा आपलं पाकिट कधीही रिकामं राहत नाही. धन येण्याचे अनेक मार्ग आपले मोकळे होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. होळीप्रमाणे होळीच्या राखेचं सुद्धा खूपच महत्त्व आहे. म्हणून आपल्याला होळीची राख आवर्जून आपल्या घरी घेऊन यायची आहे किंवा त्याला भस्मसुद्धा म्हणतात, त्याला आपल्याला डब्यामध्ये बंद बंद करून ठेवून द्यायचं आहे. आणि जेव्हा आपण काही शुभकार्य असेल किंवा कोणत्याही पौर्णिमा आहे, अमावास्या आहे, तर त्या टायमाला आपल्याला काय करायचं, आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे भस्म जे आहे ती थोडं थोडं टाकायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहते. घरामध्ये भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, आजारपण येत असेल तर ह्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, आपली लहान मुलं असतात ती कायम आजारी पडतात, चिडचिड करतात, कटकट करतात, व्यवस्थित खात पीत नसतील तर का असं होतं का? बऱ्याचदा आपल्या मुलांना नजर लागलेली असते, त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. त्या अभ्यास करतात ती मुलं, पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नाही. तर मग आपल्याला काय करायचं, ही भो होळीची जी आपण भस्म आपल्या घरी घेऊन आलेले आहेत त्या भस्माला आपल्या एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे, त्याची पोटली तयार करायची. आणि ही पोटली जी आहे दररोज म्हणजे होळी पौर्णिमेपासून आपल्याला हा उपाय करायचा, तो पुढच्या पौर्णिमेपर्यंत आपल्याला हा सलग एक महिना उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, ही पोटली जी आहे दररोज आपल्या मुलांच्या उशाखाली ठेवायची आहे आणि ती झोपल्यानंतर सकाळी उठल्यावर ती पोटली काढून घ्यायची, आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. पुन्हा ती पोटली आपल्याला त्यांच्या उशाखाली ठेवायची आहे आणि पुन्हा ती देवघरामध्ये आपल्याला ठेवून द्यायची. असं आपल्याला महिनाभर करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या कपाळावर आपल्याला दररोज होळीचा हा जो भस्म आहे त्याचा टिळक हा लावायचा. असं केल्यामुळे सुद्धा त्यांना लागलेली नजर ही दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळायला लागतं. तर हे छोटे छोटे काही उपाय आहेत, हे नक्की करून पहा. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, आजारपण आहे, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, हे सर्व दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी आगमनही करत असते आणि त्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच प्रत्येकाने हे जे प्रभावी उपाय आहेत ते आवर्जून करायचेत आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.